नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे महावितरणमार्फत विद्युत सहाय्यक पदाचा जो निकाल आहे तो त्यांनी काल मध्यरात्री जे आहे जाहीर करण्यात आलेला आहे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया या संदर्भाची अधिक अशी माहिती. तर यामध्ये जे आहे त्यांनी एक नोटिफिकेशन रिलीज केलेलं आहे सिलेक्ट लिस्ट संदर्भाचं. तर सुरुवातीला हे डाउनलोड करूया. या सर्वांच्या डाउनलोड लिंक खाली डिस्क्रिप्शनला दिलेले आहे, त्यावरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर आता आपण एक एक करून माहिती जाणून घेऊया. तर येथे बघू शकता, येथे दिलं आहे publication of select list for the post of vidyut sahayak. तर विद्युत सहाय्यक या पदासाठी सिलेक्ट लिस्ट जे आहे हे त्यांनी जाहीर केलेले आहे. यासाठीचे ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 06/2023 हे डिसेंबर महिन्यात 2023मध्ये जाहीर करण्यात आलेली होती. यासाठीची परीक्षा मे 2025मध्ये घेण्यात आलेली होती. तर यामध्ये जे आहे उमेदवाराचं ऑनलाईन टेस्टमध्ये जे काही परफॉर्मन्स आहे आणि सिलेक्शन क्रायटेरिया होता त्यानुसार IBPSने जे आहे रिझल्ट तयार केलेला आहे आणि तो त्यांनी संकेतस्थळावरती जाहीरसुद्धा केलेला आहे. यामध्ये जे आहे सिलेक्ट लिस्ट झालेल्या उमेदवाराचं जे आहे आता पुढची प्रक्रिया जी आहे यामध्ये केली जाईल, जसं की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि यामध्ये काही दोन रेफरन्सेस दिलेले आहे. तर या भरती संदर्भात जे आहे उदाहरणार्थ पॉईंट नंबर 7मध्ये जर बघितलं तर appointment or selection of all the SEBC category candidate are provisional and subject to outcome or the order of the Honourable High Court Bombay. तर हायकोर्ट बॉम्बेच्या अंतर्गत जे आहे येथे एक SEBCसाठी जे केस चालू आहे कोर्टामध्ये, त्याचा त्यांनी रेफरन्स नंबर दिलेला आहे. कोर्ट केस नंबर आहे 3468/2024 आणि याचा जो कोर्टाचा निर्णय आहे 16 एप्रिल 2024, त्या अनुषंगाने SEBC कॅन्डिडेटला यामध्ये प्रोव्हिजनली सिलेक्ट केलेलं आहे असं त्यांनी सांगितलं आहे. यानंतर मुद्दा क्रमांक 8मध्ये तुम्ही बघू शकता, the selection of the candidate will be subject to further order in respect of writ petition number 665/2024. तर यामध्ये जे रिट पिटिशन नंबर 665/2024 आहे हे ऑनेबल हायकोर्ट औरंगाबाद या ठिकाणी जे आहे दाखल करण्यात आलेले आहे आणि त्या अंतर्गत जे आहे सिलेक्ट लिस्ट जे आहे जे पिटिशन नंबर आहे 9154/2024 या अंतर्गत त्यांनी जे आहे एक जाहीर केलेली आहे. तर यानुसार जे आहे या नियमाच्या अन्वये जे आहे त्यांनी ही सिलेक्ट लिस्ट जे आहे प्रिपेअर केलेली आहे. तर आता आपण सिलेक्ट लिस्टबद्दल माहिती जाणून घेऊया. तर आता पुढची प्रोसेस जी आहे ही लवकरच कळवली जाईल. त्याआधी त्यांनी सिलेक्ट लिस्ट जाहीर केली आहे, कट ऑफ मार्क्ससुद्धा जाहीर केले आहे आणि इंडिव्हिज्युअल मार्क्स जे आहे हे तुम्हाला लवकरच बघता येणार आहे. सध्या इंडिव्हिज्युअल मार्क्सची जी लिंक आहे ही ॲक्टिव्ह करण्यात आलेली नाही. तर आता आपण सिलेक्ट लिस्टवरती क्लिक करूया. तर येथे बॅक येतो मी, येथे दिलेलं आहे मित्रांनो MSEDCL advertisement number select list for the post of vidyut sahayak. तर येथे प्लीज क्लिक हिअरवरती क्लिक करतो आणि हे ओपन करतो.
तर बघू शकता मित्रांनो, येथे जे आहे कॅन्डिडेटचं नाव आहे, त्यांनी कोणत्या कॅटेगरीतून अप्लाय केलं होतं, सिलेक्शन कोणत्या कॅटेगरीमध्ये जे आहे त्यांचं झालं आहे आणि सिलेक्टेड अगेन्स्ट मध्ये त्यांनी जे आहे तिथे दिलेलं आहे की कशा बेसिसवरती त्यांचं सिलेक्शन करण्यात आलेलं होतं. तर येथे त्यांचे जे आहे येथे लिस्ट दिलेली आहे. जवळपास 129 पानाची जे लिस्ट आहे ही त्यांनी दिलेली आहे. ही 20, 21 आणि 22 मे 2025ला जी एक्झाम झालेली होती त्या अंतर्गत एक कंबाईंड सिलेक्ट लिस्ट जी आहे त्यांनी जाहीर केलेली आहे. यामध्ये कॅन्डिडेटचा रोल नंबर आहे, रँक आहे, नाव आहे, अप्लाइड कॅटेगरी आहे, सिलेक्टेड कॅटेगरी आहे. तर अप्लाइड कॅटेगरी म्हणजे तुम्ही ज्या कॅटेगरीतून अप्लाय केलं होतं आणि सिलेक्टेड कॅटेगरी म्हणजे ज्या कॅटेगरीमध्ये तुमची निवड झालेली आहे. जर समजा यामध्ये जे आहे कट ऑफ मार्क्स आपल्याला जाणून घ्यायचे असतील तर येथे खाली त्यांनी लिंक दिलेली आहे कट ऑफ मार्क्सचे, तर यावरती आपण क्लिक करूया. तर इथे याला ओपन करूया मित्रांनो. तर येथे बघू शकता, येथे दिलेलं आहे cut off marks category wise. तर उदाहरणार्थ SC candidate आहे तर SCचा जे मेलचा कट ऑफ आहे हा 55.70वरती लागलेला आहे आणि वुमन म्हणजे महिलासाठी 42.26वरती लागलेला आहे. यामध्ये डेट ऑफ बर्थसुद्धा दिले आहे कॅन्डिडेटची. त्यानंतर मेरिटियस स्पोर्ट्स पर्सनचा जो निकाल आहे हा 3.49 मार्क्सवरती लागलेला आहे. त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी 27.74वरती, अर्थक्वेक अफेक्टेडसाठी 22.15, ॲप्रेंटिससाठी 60, त्यानंतर ऑर्फन्ससाठी 6.13 आणि PWD C कॅटेगरीचे उमेदवार एलिजिबल होते तर त्यामध्ये 8.02वरती सिलेक्शन झालेलं आहे. हे कट ऑफ मार्क्स आहे यापेक्षा जास्त असलेले आणि हे लास्ट मार्क्स आहे ज्यामध्ये कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे. असे कॅटेगरीनुसार तुम्ही इथे बघू शकता, जसं की ST कॅटेगरीचं आहे तर जनरल म्हणजे मेल कॅन्डिडेट आणि वुमन म्हणजे फिमेल कॅन्डिडेट. जनरलच्या ठिकाणी मेल किंवा फिमेल दोनपैकी कोणीही असू शकते, परंतु एक एक्झाम्पलसाठी मी सांगत आहे मेल किंवा फिमेल दोनपैकी कोणतीही असू शकते. यानंतर VJA, NTB, NTC, NTD आणि SBC, त्यानंतर SEBC, OBC, EWS आणि ओपनसाठी सुद्धा त्यांनी कट ऑफ जो आहे जाहीर केला आहे. यामध्ये ओपनचा जो जनरलचा कट ऑफ आहे हा 69.82वरती लागलेला आहे, EWSचा 43.80, त्यानंतर OBCचा 63.09, SEBCचा 55.68, SBCचा 54.85, NTDचा 66.35, NTCचा 61.33, NTBचा 59.50, VJAचा 58.51, ST कॅटेगरीचा 45.76 आणि SC कॅटेगरीचा जनरलचा 55.70वरती.
तर येथे जे आहे तुम्ही वुमन आणि इतर कॅटेगरीचे सुद्धा कट ऑफ यामध्ये चेकआउट करू शकता. काही ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅनसाठी सुद्धा वॅकन्सी होत्या, तर एक्स सर्व्हिसमॅनचा कट ऑफसुद्धा तुम्हाला त्या त्या रकान्यामध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर ऑर्फन आणि PWD याचेसुद्धा कट ऑफ त्यांनी जाहीर केलेले आहे. तर अशा प्रकारे जे आहे हे कट ऑफ लिस्ट जाहीर केलेले आहे. आता इथे दिलं आहे URL link for downloading individual marks in the examination. आता इथे दिलं आहे प्लीज क्लिक here. यावरती जर आपण क्लिक केलं तर येथे जे आहे क्लिक होत नाही मित्रांनो. एक मिनटं, मी पुन्हा इथे क्लिक करण्याचा प्रयत्न करतो. येथे प्लीज क्लिक हिअरवरती क्लिक केलं तरी होत नाही. येथे दिलं आहे link will be available from 1 August 2025 ते 31 ऑगस्ट 2025. तर 1 ऑगस्टपासून 31 ऑगस्टपर्यंत 2025पर्यंत जे आहे तुम्ही तुमचा जो निकाल आहे हा यामध्ये इंडिव्हिज्युअल मार्क्स तुमचे चेकआउट करू शकता, ज्या कॅन्डिडेटचं यामध्ये सिलेक्शन झालं नसेल त्यांचं. कारण जे काही कॅन्डिडेट सिलेक्ट झाले आहे त्यांना फक्त त्यांचं नाव बघता येत आहे आणि रोल नंबर बघता येत आहे. त्यांना ॲक्च्युअली किती मार्क्स मिळाले याचा खुलासा आपल्याला 1 ऑगस्टला पाहायला भेटेल. तर तोपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. सर्व जे काही उमेदवार सिलेक्ट झाले असतील त्यांचं अभिनंदन आणि जे समजा काही मार्क्समुळे राहिलेले असतील तर त्यांना येत्या महाजनकोच्या निकालामध्ये यश मिळू दे अशीच मी आशा करतो आणि हा व्हिडिओ समाप्तीकडे घेऊन जातो. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.